हालेलुया. एक यहुदी लोकांचा नियम होता येशूच्या कालामध्ये. हालेलुया. भरपूर जण झोपतात. हालेलुया. यहुदी कालामध्ये, येशूच्या कालामध्ये पण झोपत होते माणूस. नियम होता असा का जर यहुदी लोकां जेव्हा असा चर्च प्रार्थना भरायची यहुदी लोकांची इस्रायलमध्ये प्रार्थना भरायची, तेव्हा जर एखाद्याने डुलकी जरी घेतली ना तर त्याला हुकलून हुकलून बाहेर नेऊन आपटायचे लोक आणि त्याला धोंडमार करून मारायचे, म्हणजे दगडाने त्याला मारायचे लोक. हा एक नियम होता. हालेलुया. कशाने मारायचे? दगडाने. हालेलुया. तर बघा, देव येशू ख्रिस्त दोन हजार पंचवीस वर्ष अगोदर आपल्यासाठी आला, मारलं गेलं, गाडलं गेलं, तिसऱ्या दिवशी जीव जीवन झाला आणि त्यांनी बऱ्याचसे ते नियम होते ते आपल्याला आता कितीतरी सोपं करून दिलं. हालेलुया. तर बघा, जुन्या काळा जुन्या काळामध्ये आपल्या यहुदी येशूच्या काळामध्ये आपण बघतो तर एक फार महत्त्व देत होते देव देवाला, देवाच्या वचनाला फार इम्पॉर्टंट, एक फार महत्त्व देत होते. हालेलुया. तर आपण पण आपल्याला पण काय बदलायचं आहे. हालेलुया. हालेलुया. आपल्याला काय चेंज करायचं आहे. मी पण नाईट करून आलोय, थोडा पण रात्री झोपलो नाही, पण थोडी पण डुलकी डुलकी पण घेतली नाही. हालेलुया. एक देव देवाचा आपल्याला काय आपल्यामध्ये सामर्थ्य पाहिजे, एक देवाची ओढ पाहिजे वचन ऐकण्याची. हालेलुया. ज्या प्रकारे यहुदी लोकांमध्ये एक तो नियम होता की जर वचन वचनामध्ये एखाद्याला डुलकी लागली तर ते उकलून न्यायचे बाहेर आणि आपटून त्याला धोंडमार करायचे. हालेलुया. तर आता देवाने तो नियम ठेवला नाही, तर आता आपल्याला एक सोपं एक सोपं करून दिलंय आता एक चर्चमध्ये. हालेलुया. तर कोणी लक्षात घ्यायचं की यापुढे झोपायचं नाही, झोप आली तर तोंड धुवायचं किंवा उभं राहायचं. हालेलुया. एक महत्त्व द्यायचा वचनाला, कारण की हे देवाचं फार जिवंत वचन आहे. हालेलुया. एक फार मोलवान वचन आहे ते. हालेलुया. तर हा एक नियम मी तुम्हाला सांगितला का, कारण की आता झोप बऱ्याचशा चर्चेसमध्ये एक काय झोप झोप एक तो आत्माच आहे. हालेलुया. तो आपल्याला काय झोप आणतो जे काय, कारण की ते जे आपल्याला आत्मिक अन्न आहे, जे आपल्याला पाहिजे, ज्या वचनावर आपण चालायला पाहिजे, तर ते शैतानाचा असा प्लॅनिंग आहे का तो हा वचनावर चालला नाही पाहिजे. हालेलुया. म्हणून शैतान आपल्यामध्ये कार्य करतो, पण त्याच्यासाठी त्याच्यावर विजय देव शैतानावर विजय झाला ना तर आपण पण होऊ शकतो. हालेलुया. आपण झोप लागली तर लगेच तोंड धुवायचं किंवा उभं राहायचं.